Bigg Boss Marathi season six latest voting trends आणि खूप मोठा उलटफेर पण झालाय आणि बिग बॉसच्या घरातून उद्या तो झटका मिळेल आपल्याला, ते रविवारी कळेल. पण बिग बॉसच्या घरातून एक मोठं नाव बाहेर होण्याची शक्यता खूप जास्त आहे. एक झटका मेकर्स देण्याच्या तयारीत आहेत असं कळतंय. भाई काय आहे वोटिंग ट्रेंड्स, काय म्हणतायत, कोण धोक्यामध्ये आहे, चला पाहूयात. तर मीच आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. Bigg Boss season मराठीचा सीझन हा सहावा जो आहे, या सहाव्या सीझनमध्ये जर तुम्ही नीट पाहिलं तर नऊ लोक नॉमिनेशनमध्ये आहे. सोनाली याच्यामध्ये नाही आहे, सोनाली पुढच्या वीकला नॉमिनेट केलेलं आहे, मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं. आणि सध्या नऊ नंबरवरती रुचिता जामदार आहे. पण एकूणच रुचिता जामदारचा कॉन्टेंट जर बघितला तर बिग बॉस भांडखोर लोकांना घराच्या बाहेर काढत नाही, त्याच्यामुळे कॉन्टेंटमुळे रुचिता जामदार सेफ होण्याचे चान्सेस हाय आहेत. नंबर नऊवरती रुचिता because of तिची जबान, काय म्हणतो आपण जुबान, त्याच्यामुळे. आणि नंबर आठवरती प्रभू शेळके आहे. प्रभू शेळकेला कमी सपोर्ट मिळतोय, भलेही त्याचे सोशल मीडियावरती फॅन फॉलोइंग जास्त असतील, पण त्याला सपोर्ट जो आहे तो खूप कमी मिळतोय आणि त्याच्यामुळे वोटिंग त्याला आठ नंबरवरती होतं. तर ठीक, याच्यापेक्षा एक प्लेसवरती अनुश्री माने आहे. अनुश्री माने पण सेफ होण्याचे हाय चान्सेस आहे, कारण अनुश्री मानेवरती सोशल मीडियावरती असंख्य रील्स बनत आहेत आणि या रील्स बनल्यामुळे आणि अनुश्री माने ज्या प्रकारे डायरेक्ट भिडतीये you know Rakesh Bapat यांच्यासोबत, जसं मागच्या सीझनमध्ये निकी तांबोळीने तो बिडा उचलला होता ना, तसा बिडा हिने उचलला असं वाटतंय. नंबर सातवरती अनुश्री आहे. अनुश्री पण कॉन्टेंटमुळे सेव्ह होण्याचे खूप जास्त हाय चान्सेस आहे. तर सात नंबरवरती ही, त्याच्यानंतर सहा नंबरवरती राधा पाटील आहेत. राधा पाटीलवरती खतरा तर असणार आहे, पण जर गौतमीने होकार दिला असेल की येते मी एखाद्या आठवड्यासाठी, कारण हिची आणि गौतमीची रायवलरी वेगळीच आहे, तर ती दाखवण्यासाठी शोचा टी आर पी एका ठराविक वीकला as a you know female wild card वरती नेण्यासाठी हिला ठेवलं जाऊ शकतं. जर तसं नसेल तर राधा पाटील हिचा नंबर लागण्याची शक्यता आहे याच वीकला पहिल्याच वेळेस. नंबर पाचवरती त्या ठिकाणी दीपाली सय्यद मॅडम आहे. शोच्या फेवरेट्स असतील आणि स इंडस्ट्रीमधलं सगळ्यात मोठं नाव आहे, तर पहिला तर बाहेर पडतच नाही, ते शक्यच नाही. त्याच्यामुळे हे सेफ आत्ता इथं लिहून घ्या तुम्ही, हे सेफ आहे. दीपाली सय्यद सेफ आहे. आणि दुसरा सागर कारंडे, कदाचित हे, हे खूप लंबी रेस का घोडा आहे असं आपण म्हणू शकतो, म्हणजे बिग बॉस नेतील त्यांना शंभर टक्के. तर सागर कारंडे जरी कमी दिसत असले तरीसुद्धा सागर कारंडे ही खूप मोठं नाव आहे. आणि ॲक्टर्सची जर गोष्ट करायची झाली तर ते एक मोठं नाव मेलमध्ये आहे आणि तिथे चौथ्या नंबरवरती त्यांना वोट्स मिळतात, चांगले वोट्स मिळतात. हे पण सेफ म्हणून माझ्याकडून तुम्ही डिक्लेअर करून घ्या. आता टॉप थ्रीमध्ये कसा विषय चाललाय, नंबर तीनवरती करण सोनावणे आहे. करण सोनावणेला बाहेर काढतील का? बिलकुल नाही. का? कारण त्याच्या जे त्याची जे फॅन फॉलोइंग आहे, त्याची जी बाहेर टीम आहे ती कंटिन्यू लाईव्ह करतीये आणि कंटिन्यू हा घरामध्ये आहे, त्याच्यामुळे तो जोपर्यंत यूज होईल यांच्या फॅन फॉलोईंगचा तर ते सीझनच्या एंडपर्यंत घेऊन जातील त्याला, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका तुम्ही करणचे फॅन्स. त्याच्यामुळे करण इथे सेफ आहे. नंबर दोनची गोष्ट करायची झाली, नंबर दोनवरती रोशन भजनकर आलाय. नंबर दोनवरती मला ज्याप्रमाणे कळतंय त्याप्रमाणे मी सांगतो, जसं आहे तसं सांगतो. नंबर दोनवरती रोशन आणि नंबर एकवरती दिव्या शिंदे राज्य करतीये. दिव्या शिंदेला खतरनाक वोटिंग झाली काल आणि रोशन भजनकर याला क्रॉस करत ती नंबर वनच्या पोझिशनवरती पोहोचलेली आहे. आणि हे जे वोटिंग ट्रेंड आहे हे दिव्याच्या फॅन्सला एका वेगळ्या लेवलला खुशी देतील आणि रोशन भजनकरचे फॅन्स थोडेसे नाराज होतील. पण विषय असा आहे की दिव्या असो किंवा रोशन असो, हे दोघेही डेंजर झोनमध्ये राहतील आणि या दोघांसोबत राधा पाटील मुंबईकर डेंजर झोनमध्ये राहील. आता हे मी का म्हणतोय, कारण या तिघांकडून बिग बॉसला किती फायदा आहे किती नाही हे मला माहीत नाही, पण हे तिघा डेंजर झोनमध्ये असण्याची दाट शक्यता आहे. असं नाही की ते रितेश दादा ह्या तिघांना बॉटमला ठेवतील असा डेंजर झोन नाही. डेंजर झोन असा की ह्यांच्यापैकी कुणी एक इविक्ट पण होऊ शकतं. राहिला अजून एक विद्यार्थी यांचा, तो म्हणजे प्रभू शेळके. तर प्रभू शेळके जो आहे तो पण त्या ठिकाणी डेंजर झोनमध्ये असेल, पण प्रभू शेळके याला याच्यावरती रील्स फार बनतायत, जसं अनुश्रीवरती बनतायत, त्याच्यामुळे त्यालाही बाहेर नाही काढणार. रुचिता तोंडामुळे सेफ, अनुश्री तोंडामुळे सेफ, प्रभू रील्समुळे सेफ आणि सागर कारंडे आणि दीपाली सय्यद हे हे दोघं you know मोठं नाव असल्यामुळे, त्याच्यामुळे पाच जण सहा जण ऑलमोस्ट तिकडे सेफ झाल्यानंतर उरतात किती. तर हा सगळा एकंदर विषय आहे. तर काय म्हणायचं तुम्हाला या सगळ्या गोष्टीवरती कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. करंट फॅन फॉलोइंगमुळे सेफ, तर असा सगळा विषय आहे. तर जे काय तुमचं म्हणणं असेल ते लिहा. बाकी भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या रिव्ह्यूमध्ये. मजा येणार आहे आजचा एपिसोड पण. काय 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 प्रोमो आलेत ते बघून इतकं हसलो मी. <laughs> मी तुम्हाला हसवेन शंभर टक्के. Bye, take.